बेरुळा येथे निळ्या ध्वजाच्या सन्मानासाठी बौद्ध उपासक उपासिकांचे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन. नमस्कार, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूजमध्ये मी प्रतिनिधी गणेश आहिरे आपलं स्वागत आहे. हिंगोली बेरुळा येथे निळ्या ध्वजाच्या सन्मानाचा प्रश्न अजूनही निकाली न लागल्याने बौद्ध उपासक व उपासिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. लेखी निवेदनाद्वारे वारंवार मागण्या करूनही प्रशासनाने आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. ध्वज काढण्याच्या प्रकरणात सहभागी असलेल्या प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच संबंधित ठिकाणी निळा ध्वज पुन्हा लावण्यात आलेला नाही. यापूर्वी बौद्ध समाजाने बिऱ्हाड येथे आंदोलन आणि लॉंग मार्चही केला होता. मात्र शासनाने दिशाभूल करून ते आंदोलन मागे घेण्यास भाग पाडले, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. आता मात्र जोपर्यंत ध्वज पूर्ववत लावला जात नाही आणि त्या चौकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक घोषित केले जात नाही, तोपर्यंत आम्ही अन्नाचा एकही कण ग्रहण करणार नाही, असा ठाम निर्धार व्यक्त करत बौद्ध उपासक व उपासिकांनी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. सोशल मीडिया संपादक मोहन दीपके, मुख्य संपादक सागर रोकडे, संपादक संदेश भालेराव. पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज.
आपण उपोषणासाठी बसलेले आहात, काय मागणी आहे आपली?
आमची मागणी एकच आहे साहेब, आमचं म्हणजे बसू नका उपोषणाला, आम्ही तुम्हाला पुन्हा 2 तारखेला तुमचा कागद तुमच्या हातात आम्ही आंबेडकर चौक म्हणून तुमच्या लिहून देतो हातात. पण 2 तारीख गेली, 2 तारखेच्या नंतर आम्ही येऊन समजा कलेक्टर ऑफिसला भेटलो, आमचं काय झालं तर म्हणले तुमचा हा मंत्रालयातून यायले, आम्हाला पुन्हा येळ द्या, पुन्हा येळ दिला. आता येळ देऊन देऊन आता तिसरा महिना संपला, तरी आम्हाला यायना आतापर्यंत न्याय दिला नाही. आता आमचा निर्णय एकच आहे की आमचा याने झेंडा लावून द्यावा तिथं, आणि झेंडा लावल्याशिवाय आम्ही आता उपोषण मागे घेणार नाही. यायचं ऐकून आम्ही लॉंग मार्च मागे घेतला, आता घेणार नाही. तर आमचा जोपर्यंत झेंडा लावून देत नाही तर आम्ही इथंच बसणार आहोत. जेव्हा झेंडा लावून देतील तेव्हा आम्ही इथं उठणार आहोत. आता आमचा हे निर्णय आहे. आणि झेंडा लावल्याशिवाय आम्ही उठणार नाही, तर म्हणजे आम्ही अन्न शिवणार नाही, तर आम्ही काही हात लावणार नाही कशाला. झेंडा लावल्या, झेंडा लावून देतील तेव्हाच उठतील आम्ही. आता याचा निर्णय आहे ना आम्हाला ताबडतोब सांगावा.
आणि लहान लहान मुलं सुद्धा आज या कार्यालय हिंगोली या ठिकाणी कालपासून अन्नत्याग उपोषण करीत आहेत. या उपोषणाचं एकमेव कारण म्हणजे आमच्या बेरुळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्या चौकात असलेला निळा ध्वज प्रशासनाने बळाचा वापर करून तो झेंडा बेकायदेशीर काढून त्या झेंड्याचा अवमान केला आणि त्या चौकाला नष्ट करण्याचं काम या पोलीस प्रशासनाने आपल्या बळाचा वापर करून केलेला आहे. त्यावर आम्ही लॉंग मार्च काढला, बिराड आंदोलन सुद्धा केलं आणि जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी भरपूरसे असे निवेदन दिले, परंतु कसल्याच प्रकारची कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळं शेवट आम्ही पुन्हा या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करीत आहेत. जोपर्यंत ज्या पोलीस प्रशासनाने बळाचा वापर करून तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नष्ट केला, त्या निळ्या झेंड्याचा अपमान केला आणि त्या पोलीस प्रशासनावर तातडीने कारवाई करावं आणि ज्या जिल्हा परिषद बांधकामाचे लोक आहेत, जे बीट जमादार आहेत, त्या जो इंजिनियर आहे कोकणवार, त्यांना सुद्धा त्याच्यावर सुद्धा तात्काळ कारवाई करावी. आणि ज्या पोलीस प्रशासनाचा मेन माणूस म्हणजे बीट जमादार संदीप टाक औंढा पोलीस स्टेशनचा आणि एक भगत जवळा पोलीस स्टेशनचा PI आणि दुसरा म्हणजे राजू केंद्रे, ते असे बरेचसे पोलीस प्रशासन लोक आहेत. आम्ही या सगळ्या पोलीस प्रशासनाची आम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ बी दिलेत आणि त्या कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलं की बाबा ज्या लोकांनी आमच्या महिलांना मारहाण केली, आमच्या लेकराबाळांना मारहाण केली, एवढं काही सगळं काही सांगल्याच्या नंतर बी त्या लोकांवर कोणती कसलीच कारवाई झाली नाही. शेवटी आम्हाला आता अन्नत्यागाचा निर्णय घ्यावा लागला. जय भीम.